अमरावतीत माझ्यावर कर्ज जगाच्या नकाशावर शहराला मिळेल ओळख. असं म्हणतात की श्रीकृष्णाने रुक्मिणीचं हरण वायुवेगाने केलं होतं. तो वायुवेग तर आपल्याला पाहता आला नाही, पण अमरावतीत वायुवेगाने येता येईल आणि वायुवेगाने जाता येईल ही व्यवस्था मोदींच्या सरकारने केली आहे, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कौतुक केले. डबल इंजिन सरकार असलं म्हणजे काय होतं हे मंत्री महोदयांनी आता सांगितलं. पण आमचं केवळ डबल इंजिन सरकार नाही तर डबल बूस्टर सरकार आहे. म्हणून आमचं सरकार वेगाने चालतंय. आम्ही तिघेही महाराष्ट्राचा विकास करत आहोत. महाराष्ट्राला विकसित महाराष्ट्र करायचं आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले. अमरावतीत विमानतळ आता सर्वसामान्य नागरिकांसाठी खुलं झालं असून मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते आज या विमानतळाचं उद्घाटन झालं. यावेळी राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार तसेच अख्खं मंत्रिमंडळच उपस्थित होतं. आधी या विमानाची सेवा फक्त व्ही आय पीसाठी होती, पण आजपासून सामान्य नागरिकांनाही या सेवेचा लाभ घेता येणार आहे. रेल्वेने अमरावतीवरून मुंबईला यायला बारा तास लागतात. विमानसेवेमुळे हा अंतर अवघे पावणे दोन तासाचे होणार आहे. त्यामुळे आता अमरावतीकरांचे दहा तास वाचणार आहे. अमरावतीचं माझ्यावर कर्ज. या उद्घाटन सोहळ्याच्या वेळी केलेल्या भाषणादरम्यान मुख्यमंत्री फडणवीस यांनी आपलं अमरावतीशी अनोखं नातं असल्याचं सांगितलं. अमरावती माझ्यावर कर्ज आहे. माझी आई अमरावतीची आहे, त्यामुळे अमरावतीशी माझं वेगळं नातं आहे. अमरावतीत काही चांगलं झालं तर सर्वाधिक आनंद माझ्या आईला होतो, त्यामुळे आईला आनंद देणं माझ्या आनंदाचं एक कारण असतं, असं मुख्यमंत्री म्हणाले. आज या एअरपोर्टचं काम आपण पूर्ण केलं. दोन हजार एकोणवीस साली काम सुरू झालं होतं. मोदींच्या सरकारमध्ये प्रयत्न करून महाराष्ट्र आणि केंद्र सरकारने काम हाती घेतलं. धावपट्टीचं विस्तारीकरण केलं. नवनीत राणासोबत होत्या. त्यानंतर काही कारणाने बंद पडलं होतं. केंद्र सरकारशी संबंधित काम सुरू होतं. राज्य सरकारशी संबंधित काम संथ गतीने होतं. पण शिंदे सरकार आल्यानंतर वेगाने काम सुरू केल्याचं फडणवीस म्हणाले. केंद्र सरकारने एअरपोर्टला पहिलं विमान दिलं. या विमानातून बसून आम्ही आलो. या ठिकाणी पायलट ट्रेनिंग स्कूल सुरू होणार आहे. एका पायलट ट्रेनिंग स्कूलमध्ये अमरावती जगाच्या नकाशावर येणार आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. साऊथ ईस्ट एशियामधील सर्वात मोठं स्कूल असणार आहे. दरवर्षी एकशे ऐंशी पायलट अमरावतीतून तयार होतील. जवळपास चौतीस विमाने पार्क असतील. ही विमाने ट्रेनिंग देतील. पायलट ट्रेनिंग स्कूल आल्याने अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, जॉब वाढेल. मोदी सरकारच्या कार्यकाळात मिळालेली मोठी भेट आहे. अमरावतीत एक शहर म्हणून ओळखलं जाणार नाही.
तर जगाच्या पाठीवर साऊथ ईस्ट एशियातील सर्वात मोठी पायलट ट्रेनिंग स्कूल कुठे आहे तर आपल्या अमरावतीत आहे. अशा प्रकारची अमरावतीला ओळख मिळणार आहे, असंही देवेंद्र फडणवीस यांनी नमूद केलं. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.